श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज कट्टा खूप रंगणार आहे आणि कारण इथे एक से भले दो, दो से भले तीन असा आज खेळ रंगणार आहे. आणि याच्यामध्ये स्टोरीटेलच्या वतीने प्रसाद मिरासदार आणि पब्लिशर सई तांबे असे दोघेही आपल्यासोबत या कट्ट्यामध्ये आज सहभागी होणार आहेत. प्रसाद, सई, तुमच्या दोघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you.
Yes. दर आठवड्याच्या शिरस्त्याप्रमाणे या आठवड्यात स्टोरीटेलवर काय येणार आहे हे आपण प्रसादकडनं ऐकणार आहोतच. त्यानंतर आजचा जो स्पेशल एपिसोड जो आहे स्टोरीटेल वरती बाल दिनानिमित्त आपण काही गोष्टी आता सांगणार आहोत, अनाऊन्स करणार आहोत. किंबहुना स्टोरीटेलवर बालवाचकांसाठी, श्रोत्यांसाठी काय काय गोष्टी आहेत ह्याचा एक आमच्या ह्या गप्पातनं एक छान आढावा आम्ही घेणार आहोत. तत्पूर्वी पहिल्या सत्रामध्ये प्रसाद आपल्याला सांगतील की या आठवड्यात स्टोरीटेल सर्व रसिकांसाठी काय घेऊन आलेला आहे, स्टोरीटेल वरती काय आलेलं आहे.
हो, आता हा आठवडा जो आहे तो आपला खऱ्या अर्थाने उत्साहाचा, आनंदाचा आठवडा आहे असं म्हणायला हरकत नाही. हा दिवाळीचा आठवडा आहे आणि गेल्या वेळेला आपण बोललो की मौज प्रकाशननी आपल्यासाठी खास मौजेचा जो दिवाळी अंक आहे तो आपण ऑडिओमध्ये काढणार आहोत. त्याचप्रमाणे माहेर, मेनका आणि जत्रावरच्या ज्या कथा आहेत त्याही कथा आपल्याला ऑडिओमध्ये ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी करायची असेल तर स्टोरीटेलवरच्या या दिवाळी अंकातल्या कथा ह्या तुम्हाला निश्चितपणे ऐकता येतील आणि दिवाळीचा आनंद घेता येईल. पण एक फार खूप छान आनंदाची बातमी आणखीन एक शेअर करायची आहे की खास दिवाळीच्या निमित्ताने आपल्याकडे स्टोरीटेलवरती महाराष्ट्रातील सगळ्यात, ज्याला असं म्हणता येईल की उत्तम शिवचरित्र सांगणारे महाराष्ट्रभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्यानं म्हणजे खरोखर आपल्याला कान तृप्त करणारी अशी आहेत. आणि ती व्याख्यानमाला ही बाबासाहेबांच्याच आवाजात ही या दिवाळीच्या निमित्ताने आम्ही सुरू करतो आहोत. आणि त्याचा पहिला भाग जो आहे तो सोळा नोव्हेंबरला येणार आहे, शिवपूर्व काल. म्हणजे आपली महाराष्ट्रभूमी अतिशय समृद्ध होती आणि अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर कसा इथे बदल घडत गेला, हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्या अगोदरचा जो काळ होता शिवपूर्व काल, त्या काळाचं वर्णन या व्याख्यानामध्ये आहे. तर दर रविवारी आपली ही व्याख्यानमाला येणार आहे फेब्रुवारीपर्यंत आणि फेब्रुवारीला शिवजयंतीच्या वेळेला आपण हा
Sample complete. Ready to continue?